श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर येथे निवृत्तीनाथ महाराज पौषवारी तिसऱ्या दिवसीय महोत्सवाचा ज्येष्ठ मंत्री गिरीश महाजन यांच्या हस्ते शासकीय पूजेने शुभारंभ करण्यात आलाय. तसेच भगवे ध्वज पताका घेऊन चालणाऱ्या वारकऱ्यांमुळे केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनीही निवृत्तीनाथ मंदिरात जाऊन निवृत्तीनाथांचे दर्शन घेतले.
दैवतम आश्रय. आज या ठिकाणी खरं तर आजचा हा आनंदाचा प्रसंग पौषवारी. आज कालचा जो दिवस होता तो आपल्यासाठी सर्वांच्या दृष्टीने खूप आनंदाचा होता. आदरणीय गिरीश भाऊंनी खूप प्रयत्न केले, आदरणीय आमचे बच्चाव सर असतील, आदरणीय आमचे तेजस भाऊ आहेत, हे सर्व मंडळींनी खूप प्रयत्न केले की गृहमंत्री या ठिकाणी निवृत्तीनाथ संस्थांवर यावेत आणि भाऊ आपल्या प्रयत्नांना यश आलं तसं म्हणायला हरकत नाही. आणि मला वाटतं विशेष करून भाऊंचं प्रेम निवृत्तीनाथांवर आहे आणि म्हणून निवृत्तीनाथ पुन्हा पुन्हा भाऊंनाच बोलवतात आणि याही वेळेस पुन्हा बोलवलंय, इथून पुढेही पुन्हा पुन्हा बोलवावं अशी निवृत्तीनाथांच्या चरणी प्रार्थना करते.
निवृत्ती नामाचा निज छंद एका जनार्दन आनंद या अभंगाची अनुभूती त्र्यंबकेश्वर येथे पौषवारी अर्थात निवृत्तीनाथ संजीवनी समाधी सोहळा यात्रेनिमित्त आलेल्या लाखो वारकऱ्यांना झाली आहे. पौषवद्य एकादशी अर्थात षट्तिला एकादशीला संत श्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराजांनी त्र्यंबकेश्वर येथे संजीवन समाधी घेतलेल्या 725 वर्षे पूर्ण झाली आहे.
स्वागत करतो. या ठिकाणी उपस्थित सर्व मान्यवर, सगळ्यांची नावं घेतली, सगळे मान्यवरच आहेत, अध्यक्ष आहेत, माजी अध्यक्ष आहेत, सर्व विश्वस्त आहेत, आमदार साहेबही आहेत, सपत्नीक तहसीलदार आहेत, मुख्याधिकारी आहेत, पोलीस प्रशासनही आहे, सर्वच जण. आज खरं मला आनंद होतोय कारण मी 2 दिवस झाले सतत दर्शनाला या ठिकाणी येतोय. आपण उल्लेख केला अमित भाईंचा, खरं गेले 2-3 दिवस आम्ही प्रयत्न केले. मला जसं कळालं अमित भाई इथे येत आहेत, मग मला सांगण्यात आलं त्या ठिकाणी अमित भाई दर्शनाला आले पाहिजेत, तिकडे येत आहे इकडे काय येत नाही. आणि मलाही वाटलं की नाही यायला पाहिजे, आजचा दिवस महत्वाचा होता आणि म्हणून मी दिल्लीला प्रयत्न केले, पण वेळ नाही, अजिबात वेळ नाही, एक मिनिट मागे पुढे होणार नाही असं मला त्यांच्या ऑफिसमधून सांगण्यात आलं. मी म्हटलं ठीक आहे, म्हटलं आल्यावरच बघू. आणि नंतर विमानातून ते उतरले आणि हेलिकॉप्टरमध्ये बसले इकडे यायला. त्यावेळेला मी त्यांना हेलिकॉप्टरमध्ये म्हटलं, भाई साहब कुछ भी हो, हमको निवृत्तीनाथ महाराज के मंदिर में जाना ही पड़ेगा.
जाना ही पड़ेगा.
यावर्षी वारीमध्ये निवृत्तीनाथ समाधी मंदिराकडे आज मंत्री गिरीश महाजन यांनी संपत्ती निवृत्तीनाथ समाधी मंदिराची शासकीय पूजा, निवृत्तीनाथ समाधी मंदिराची तसेच विठ्ठल रखुमाईची शासकीय पूजा केली आहे. तत्पूर्वी मंदिराच्या विश्वस्तांच्या वतीने ही पूजा करण्यात आली आहे. दरवर्षी होणारे या पौषवारीला लाखोंच्या संख्येने वारकरी दिंड्या राज्याच्या कानाकोपऱ्यातून त्र्यंबकेश्वर येथे येत असतात. निवृत्तीनाथांच्या दर्शनासाठी दाखल होत असताना यंदाही 600 पेक्षा अधिक दिंड्यातून लाखो वारकरी खांद्यावर भगवी पताका, तुळशी वृंदावन, हाती टाळ, मृदुंग आणि अभंग गात त्र्यंबकेश्वरी दाखल झालेत. त्र्यंबकेश्वरमध्ये येणाऱ्या दिंड्यांचे नगरपालिका आणि राज्य प्रशासनातर्फे गुलाबपुष्प आणि श्रीफळ देऊन स्वागत करण्यात आलंय. शासकीय महापूजा गिरीश महाजन यांचा सत्कार करण्यात आला. गिरीश महाजन यांनी शासकीय पूजा केली. यावेळी आमदार हिरामण खोसकर, नगरपालिका मुख्याधिकारी श्रेया देवचक्के, मंदिर संस्थानचे अध्यक्ष कांचनाताई जगताप, विश्वस्त प्राध्यापक अमर ठोंबरे, माजी अध्यक्ष निलेश गाडवे आदी मान्यवर या दरम्यान उपस्थित होते. दरम्यान पौषवारी यात्रेनिमित्त ठिकठिकाणी विविध स्वयंसेवी संस्थांकडून वारकऱ्यांसाठी चहा, पाणी, उपवासाचे पदार्थ याची व्यवस्था करण्यात आली आहे. त्याचबरोबर यात्रेमध्ये शेकडो विक्रेत्यांनी भोजन प्रसाद, माळा, मूर्ती, धार्मिक ग्रंथ, पेढे, उपवासाचे पदार्थ, खेळणी आदींची दुकाने लावलेली आहेत. या निमित्ताने त्र्यंबकेश्वरच्या आसपासच्या खेड्यापाड्यातील लोकांना, आदिवासींना चांगलाच रोजगार उपलब्ध झाला असून ग्रामीण भागातील आर्थिक उलाढालीला यात्रा उत्सवाच्या 3 दिवसाच्या काळात चांगली गती मिळाली आहे. संतांच्या समाजसेवेचा संतांच्या नंतर शेकडो वर्ष समाजाला होत असलेला हा लाभ लक्षणीय आहे. दरम्यान दिनांक 24 रोजी केंद्रीय गृहमंत्री व सहकार मंत्री अमित शहा यांनी यात्रेच्या या काळादरम्यान त्र्यंबकेश्वर येथील 12 ज्योतिर्लिंग शिव मंदिर भेट देऊन दर्शन घेतले होते. त्यावेळी त्र्यंबक नगरीमध्ये मोठ्या प्रमाणावर भगवी पताका घेऊन शिस्तबद्ध पद्धतीने चाललेल्या या वारकऱ्यांची गर्दी पाहून त्यांनी कुतूहलाने चौकशी केली असता त्यांनी निवृत्तीनाथांच्या वारीबाबत माहिती त्यांना देण्यात आली.
धन्य धन्य निवृत्ती देवा, काय महिमा वर्णावा, शिवे अवतार धरुणी केले त्रैलोक्य पावन. संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ समाधी संस्थानचा हा पौषवारी यात्रोत्सव नेहमीप्रमाणे यंदाच्याही वर्षी मोठ्या उत्साहात सुरू आहे. महाराष्ट्रभरातून दिंड्या मागच्या 8 दिवसापासून वेगवेगळ्या ठिकाणाहून या दिंड्यांनी प्रस्थान ठेवलेलं आहे आणि एकादशीच्या पूर्वसंध्येला म्हणजे काल या ठिकाणी सर्व दिंड्या निवृत्तीनाथांच्या समाधीस्थानावर या ठिकाणी विसावल्या आणि निवृत्तीनाथांच्या चरणावर त्या वारकऱ्यांनी माथा टेकवला. या ठिकाणी मला संस्थांच्या वतीने सांगायला या ठिकाणी आनंद वाटेल की मागच्या वर्षीच्या तुलनेत यंदा मोठ्या संख्येने या ठिकाणी वारकरी दाखल झालेले आहेत आणि संस्थांतर्फे ज्या ज्या मूलभूत सुविधा वारकऱ्यांना आम्ही देण्याचं या ठिकाणी नेहमी प्रयत्न करतो, प्रयत्नशील असतो. त्याचप्रमाणे यंदाही पाण्याची सुविधा असेल, त्या ठिकाणी वारकऱ्यांना राहण्यासाठी जागा असेल, या सर्व सुविधा आम्ही उपलब्ध करून दिलेल्या आहेत. प्रशासन त्यासाठी मोठ्या प्रमाणात आम्हाला सहकार्य करत आहे. अर्थातच प्रशासन आणि दरवर्षीप्रमाणे संस्था यांच्या समन्वयातून हे सर्व चांगल्या रीतीने हा यात्रोत्सव पौषवारी ही पार पडत आहे. आणि यंदा अत्यंत चांगली या ठिकाणी अभिमानाची अशी गोष्ट घडली की देशाचे माननीय केंद्रीय गृहमंत्री अमित शाह या ठिकाणी निवृत्तीनाथांच्या चरणी या ठिकाणी लीन झाले. त्यांनाही वारकऱ्यांच्या हा सगळा उत्साह त्यांनी बघितला आणि त्यांनी इथे येण्याचं, दर्शन घेण्याचं मात्र टाळलं नाही. ही वारकऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची गोष्ट आहे. या निमित्ताने निवृत्तीनाथ संस्थान देशभरात पोहोचेल आणि त्या निमित्ताने पोहोचले देखील, याचाही एक आनंद वारकऱ्यांच्या मनामध्ये आहे आणि संस्थांच्याही आहे. त्याचप्रमाणे शासकीय महापूजा काल आज पहाटे एकादशीच्या पहाटेच या ठिकाणी पूर्ण झाली. गिरीश महाजन माननीय नामदार या ठिकाणी आले, त्यांनी सपत्नीक शासकीय महापूजा या ठिकाणी पार पडली त्यांच्या हस्ते आणि विश्वस्तांची देखील महापूजा संस्थांची पार पडली. आणि एकूणच हा सर्व उत्साह वारकऱ्यांच्या या अतीव अशा आनंदामध्ये हे सर्व पौषवारी पार पडत आहे. आणि या आता शासकीय महापूजा आवरल्यानंतर वेगवेगळ्या दिंड्यांचा सत्कार निवृत्तीनाथ संस्थांतर्फे मानाचा नारळ देऊन आणि प्रसाद देऊन साजरा होत आहे, केला जात आहे. या मानाच्या विनेकरी असतील, दिंडी चालक असतील, या सर्वांना दरवर्षीप्रमाणे या ठिकाणी नारळ प्रसाद दिला जातो. ते कार्य मोठे सगळ्यांच्या विश्वस्त मंडळाच्या वतीने हे सगळं पार पडत आहेत आणि थोडक्यात अगदी निर्विघ्नपणे हा यात्रोत्सव सर्वांच्या सहकार्याने पार पडत आहे. धन्यवाद.
वास्तविक अमित शाह यांची वारी काळातच त्र्यंबकेश्वरी भेट होत असल्यामुळे निवृत्तीनाथ संस्थानतर्फे त्यांनाही निमंत्रणाचे पत्र देण्यात आले होते. मात्र शहा यांच्या निवृत्तीनाथ मंदिर दौरा निश्चित नसतानाही त्र्यंबकेश्वर दर्शन नंतर हेलिपॅडकडे जाणाऱ्या शहा यांनी आपला मोर्चा निवृत्तीनाथ समाधी मंदिराकडे वळवलाय. तेथे त्यांनी संपत्ती संजीवन समाधीचे दर्शन घेतले. यावेळी मंदिर विश्वस्तांच्या तर्फे केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांचा सत्कार देखील करण्यात आला. एबी न्यूजसाठी प्रतिनिधी गणेश सदाफुले, नाशिक, त्र्यंबकेश्वर.